नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत झटपट मेथीचा पराठा. नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी एकदम बेस्ट. चला तर मग आता साहित्य पाहूया. दोन वाटे मी पीठ घेतलेलं आहे गव्हाचा, चिरून मेथी घेतलेली आहे, लाल तिखट, धना जिरा पावडर, मीठ घेतलं आहे, पाणी, तेल, तूप घेतलं आहे. परात घेऊया आपण पीठ मळण्यासाठी. पाणी घेऊया, चवीपुरतं मीठ टाकूया आपण, लाल तिखट घेऊया, धना जिरा पावडर घेते मी दोन चमचा, एक चमचा तेल घेते, थोडं घी घेते पीठ नरम होण्यासाठी. मिश्रण मिक्स करून घेते हाताने. चिरलेली मेथी टाकते, मिक्स करून घेते त्याच्यामध्ये. मी दोन वाट्या पीठ घेतलंय गव्हाचं, ते ह्याच्यात मध्ये मळून घेणार आहे मी. पीठ मळून झालेलं आहे. पीठ दहा मिनिटं ठेवायला लागेल, कारण नरम व्हायला पाहिजे ना पराठे. आता आपण गॅस पेटवून घेऊया, तवा ठेवूया. दोन ते तीन मिनिटं तवा तापायला लागतील.
A few minutes later.
दहा मिनिटं झालेली आहेत. आपण आता गोळे बनवून घेऊया पराठ्याचे. मी थोडा तेल घेते हाताला, कारण चिकटतोय ना. मस्तपैकी एकदम नरम झालेलं आहे पीठ.
गोलशा आकाराचे गोळे करून घेतलेले आहेत. आपण आता लाटून घ्यायचं आहे. त्याच्या पीठ त्याच्यासाठी पीठ लागणार आहे लाटण्यासाठी. हा गव्हाचा मी लाटायला घेते. मी थोडा तेल घेते. हा ह्याची तेलानेच लाटायला लागतात वाटतं. तव्याला हलक्याशा हाताने तेल लावून घेऊया. पराठा तयार झालेला आहे. आपण तव्यावर भाजून घेऊया. एक साइड भाजलेले आपण दुसरी साइड पलटवून घेऊया. थोडा तेल टाकून घेते. पराठा आपला तयार झालेला आहे. आपण एका डिश मध्ये काढून घेऊया. तयार आहे आपला मेथीचा पराठा. गरम गरम पराठा लोणच्या सोबत किंवा चटणी सोबत सुद्धा खाऊ शकता. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा.